माहिती शपथ आहे बोला नाथबा एकशे ना? ना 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 हो बोल हो एक टक्के कमल निवडून गेलो आम्ही करत भाजपलाच करू भाऊ भाजपच्या व्यतिरिक्त मतदान कोणाच करू पण कार्यकर्त्या तिथे डावलं जाते तिथं काय काय कोणता स्वाभिमान कुठे मी काय ते सांगाल तुम्ही आल्यानंतर त्या सुधाकर लावलेला किंमत असता आम्ही काही का इथे एवढ्या जोरात न बघ बोला तुम्ही भाऊंच्या समोर एवढ्या जोरात बोलताना मागे काय भाऊ जाऊ द्या भाऊ देण्याच्या विषयी बघू का शपथ घेऊन सांगा गाडीमध्ये भाजपचे कार्यकर्ते असतात की तुतारी वाले कार्यकर्ते असतात कोण होते सांगा अरे जे तुमच्या गाडी आहोत ते गाडीमध्ये बसवलेले असतात होते की नव्हते भाऊ बत्तीस ताई बत्तीस वर्ष सांगायला माझी मी सगळ्यांना माहिती एकदा काम केलेलं आहे पाणी नव्हतं माझ्या बापानं बिकाजूर फेडरेशनला आहे नाता भाऊच्या प्रचारासाठी एकोणनव्वद ला नोकरी सोडलेली आहे रस्त्यावर आले होते आम्ही मी सांगतोय विश्वास ठेवणार फेडरेशनला तपास करा बर्ड तर्फ गेलो होतो एकोणीसशे एकोणनव्वद ला माझ्या बापाला एम झालेला माणूस आहे Ha? उसा उसा का आता तुझा प्रचार करायला मला विचारता का तू कधी आला विचारू नका चुकीचा एकदम